জনসুনা পা জনসুনা দো দিদ চলে চার দি চলে বিস্তারা ঘেউ জীবন বানা সামান आज बुंदर मुरबे बंदर विरोधी संघर्ष समितीच्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांसह जिंदल कंपनीच्या नेटवर जी जनसुनावणी ने सहा तारखेला आहे ती रद्द करावी याकरता हे प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आलेलं आहे अशा सुरु आंदोलनाची आम्हाला सवय नाही घुळमूळत आंदोलनाची पण ठीक आहे सध्याचं पहिल्याचं आंदोलन जसं आमच्या काही वक्तांनी सांगितलं की दांड्याला का झेंडा आहे आणि खाली दांडा दा आहे पण गेल्या अनुभव ह्या सज्जन जिंदलने पाठीशी ठेवावं सज्जनपणे व्हावं दुर्जनासारखं वागू नये आणि ज्या पद्धतीने त्यांना दोन हजार तेरा मध्ये त्यांच्या भूमीपुत्रांनी एकत्र येऊन त्यांची गाडी अडवून त्यांना जा विचारून त्यांना सांगावं लागलं की आम्ही बंद रद्द करतोय की पाय त्यांच्यावर पुन्हा येऊ नये नामुष्की पुन्हा येऊ नये नाहीतर आम्ही हा ज्या कंपनीचा कारखाना बंद केल्याशिवाय राहणार नाही जनसुरावणी हा इशारा देण्याकर आज ताक्यात कुठल्याही स्थानिक भूमिपुत्रांना तामोरे असेल पिंपळे असेल भंडारी असेल मोरे असेल गावड असेल तरे असेल किंवा दवणे असेल पागे असेल ह्या लोकांना कधी गेट उभं नाही केलं ती लोक आज आम्हाला आमच्या गावाच्या जमिनीवर येऊन आणि समुद्रामध्ये येऊन बंदर उभारण्याची भाषा करताय त्यांना स्थानिक काय आहेत वाडवणला जरी कशाही प्रकार हे शब्द चालू असलं तरी पण ह्या भागामध्ये त्यांना परत फिरावं लागेल आणि नाही तर त्यांची एकही गाडी बंदरावर पण नाही आणि शेतावर पण नाही कुठेही फिरकणार नाही म्हणून प्रतिकात्मक आंदोलन होतं का धडा घ्यावा आम्ही यंत्रणाला आवाहन करतो आदरणीय जिल्हाधिकारी मोद्यांनाही सांगतो सरकारलाही सांगतो आम्ही इथे सर्व एक स्थानिक भूमिपुत्र म्हणून एकत्र आणलो आहोत पण आम्ही पहिलं स्थानिक भूमिपुत्र नंतर राजकीय पक्षाचे पदाधिकारी ही आमची भूमिका आहे आणि त्याचं नाही झालं तर या गाशा गुंडावा लागेल गुंडाला भाग पडू त्यांची कंपनी बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही नेते आहात तरी तुमचा प्रश्न आम्ही थांबतो बघा सरकार हे सरकार जागी असेल स्थानिक भूमिपुत्र आहे मी इथला आम्ही समीर मोरे असेल तामोरे असे संखे असेल स्थानिक भूमिपुत्र आहोत आम्हाला इकडेच जगायचं आहे आणि इकडेच वर जायचं आहे त्यामुळे आम्ही स्थानिक लोकांची प्रतारणा करू शकत नाही आम्ही कोणाच्या हाताखाली ताटाचा मांजर नाही आम्ही कोणाचा चहा प्यालेलो नाही म्हणून ताट पण इथे याची दाखवतो आणि जर नाही केलं तर गेटमध्ये घुसायची पण हिम्मत दाखवू भले आमचा कारवाई झाली रोजगार भेटणार असं स्थानिकांना स्थानिक म्हणून हिणवलं आणि हरियाणा आणि पंजाबच्या लोकांना घुसवलं तो महाराष्ट्र आपल्या मराठी माणसांना आणि स्थानिक स्थानिकांना घुसवणार आहे का त्यामुळे ह्याच्या ह्या गोष्टीला सर्व झूट आहे सर्व आणि सरकारने पण पाठीशी घालू नये वाळवण बंदराचं पण काय करायचं आमची तिकडची आमचे मच्छीमार बांधव घेऊन घेतील पण या मुलग्याच्या मध्ये जो कोणी आडवा येईल त्याला आम्ही गाडल्याशिवाय जिंदलला पण गाडलाशिवाय हे आता पुढचं फक्त जनसुनावणीबद्दल तुम्ही बोला